Thane महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांना दरवर्षी वेगळ्या रंगाचे कपडे परिधान करण्यासाठी ठेकेदारांनी उपलब्ध करून द्यावे असे निर्देश देण्यात आले आहेत. महापालिका हद्दीत सप्टेंबरपासून कंत्राटी सफाई कंत्राटदारांच्या नवीन कंत्राट कालावधीला सुरुवात झाली आहे. स्वच्छतेचा दर्जा चांगला राहावा यासाठी संबंधित कंत्राटांमध्ये अटी शर्तीत सुधारणा करण्यात आल्या आहेत. पालिका क्षेत्रात तेवीस गटांच्या मार्फत साफसफाई करण्यात येत आहे. या नव्या नियमानुसार रोज सकाळी सहा वाजता रस्ते सफाईचे काम सुरू होऊन साडेआठ वाजेपर्यंत सर्व मुख्य रस्त्यांची सफाई पूर्ण करणं अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे दुपारी चार ते रात्री बारा या वेळात दुसऱ्या टप्प्यातील सफाई केली जाणार आहे. हे बदल करताना कंत्राटी स्वरूपात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना गणवेश वेगळा ठेवण्यात आला होता. त्यातून महापालिकेच्या कायमस्वरूपी सेवेत असलेला कर्मचारी आणि कंत्राटी कर्मचारी यांची ओळख पटवणं सोपं होणार आहे.